राम राम मंडळी, कसे आहे सगळे? मस्त आहे ना? मस्तच राहा. चला तर आज आपण बघणार आहोत गव्हाच्या पिठापासून शंकरपाळी कशी बनवायची. तुम्ही पण अशा प्रकारे ही शंकरपाळी करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमचा असाच सपोर्ट मला राहू द्या. आणि कमेंट बॉक्समध्ये हाईपचं बटन येईल त्याच्यावर क्लिक करा. धन्यवाद. चला तर आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी पाऊण वाटी तूप गरम करून घेतलेले. तूप असं घट्ट घ्यायचं नाही, थोडं गरम करून घ्यायचं आहे. आणि आता सेम प्रमाणातच मी पाव पाऊण वाटी दूध घेतलेलं आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही. आता हे सगळं सेम प्रमाणात घेते आणि साखर थोडी जास्त घेतली म्हणजे गोड होतील. बघा इथे पण मी साखर पाऊण वाटीपेक्षा थोडी जास्तच घेतलेली आहे. आता ही साखर आपण याच्यात टाकून घेऊया आणि साखर टाकून घेतल्यावर आपण गरम करून साखर विरघळून घेऊया त्याच्यामध्ये. बघू शकता तुम्ही, मी आता इथे साखर पण टाकून घेतलेली आहे. आता हे आपण गॅसवर साखर विरघळेपर्यंत गरम करून घेणार आहे. उकळी नाही येऊ द्यायची, साखर विरघळेपर्यंतच गरम होऊ द्यायचं आहे. बघू शकाल तुम्ही. बघा आता आपण इथे अशा प्रकारे साखर विरघळून घेतोय आणि आपली साखर आता हळूहळू विरघळत आलेली आहे. बघा किती छान असं आपलं आता हे आपण मिश्रण तयार करून घेणार आहे. इथे आपली आता साखर विरघळत आलेली आहे. बघा अशा प्रकारे आपण आता इथे साखर विरघळून घ्यायची आहे. तुम्ही पण अशा प्रकारे हे गव्हाचे शंकरपाळे करून बघा. मैद्याचे कसं, मैदा आता जास्त कोण खात नाही, त्याच्यामुळे आता घर घरातूनच काय आपल्याला बनवता येईल असं आपण बघतो. तर मग हे गव्हाचे शंकरपाळे तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. आता इथे आपली अशी साखर पूर्णपणे विरघळत आलेली आहे. हे बघा, साखर अजिबात दिसत नाही, साखर पूर्णपणे विरघळलेली आहे. आणि हे गरम असतानाच मिश्रण थंड नाही करायचं, गरम असतानाच मळून घ्यायचं आहे. आणि ह्या मिश्रणामध्ये जेवढं बसेल तेवढं पीठ टाकून घ्यायचं आहे. बघा मिश्रणात अजिबात मिश्रण थंड होऊ द्यायचं नाही आहे. आणि तुम्हाला जेवढ्या हाताला गरम सहन होईल तेवढ्या याच्यातच पटकन पीठ मळून घ्यायचं आहे. त्याच्याने कसे शंकरपाळे छान आणि खुसखुशीत होतात, लेयर्स पण छान पडतात. हे बघा आपली साखर आता इथं पूर्णपणे विरघळून झालेली आहे. बघा आता इथे मी गॅस बंद करून घेतलेला आहे. तूप आणि दूध असल्यामुळे कसं त्याला हे आलेलं आहे चांगलं. आणि तुम्हाला जर पाणी वापरायचं असेल तर तुम्ही पाणी पण वापरू शकतात, असं काही नाही दूधच वापरलं पाहिजे. आता इथे मी दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, सेम वाटी, पण दोन वाट्या मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. याच्यामध्ये मी आता मीठ टाकणार आहे. मीठ टाकून घेतलं आहे. वेलची पावडर पण टाकली, पण तो व्हिडिओ माझ्याकडनं स्किप झाला आहे म्हणून मी टाकलं आहे, तो व्हिडिओ आलेला नाही आहे. बघा वेलची पावडर पण तुम्ही टेस्टसाठी टाकू शकतात, मी टाकलेली आहे. बघा आणि हे मिश्रण गरमच आहे, मी गरम गरमच आता पिठात हे मिश्रण पीठ मळून घेते ह्या मिश्रणात. बघा जर हाताला चटके बसत असेल तर थोडं चमच्यानी एकत्र करून घ्यायचं आहे, मग हाताने मळून घ्यायचं आहे पीठ छान असं.
बघा, आणि गव्हाच्या पिठाचे शंकरपाळे केल्यावर ना लेयर्स पण खूप छान पडतात. हे बघा, मी चमच्याने आता मिक्स करून घेते, कारण खूपच गरम आहे, त्याच्यामुळे हाताला चटके बसतात, म्हणून असं चमच्याने थोडं मिक्स करून घेते. त्याच्यानंतर आपण हाताने पीठ मळून घेऊया. बघा, पीठ असं जास्त नरम पण नाही भिजवायचं, चपातीचं भिजवतो असं नाही भिजवायचं, थोडं कडकच ठेवायचं आहे. बघा, आता मी हे पीठ आता हाताने मळून घेते, तरी पण चटके बसतायत अजून, कारण तूप आणि पाणी तू सॉरी पा तूप दूध आणि साखर आहे, तर त्याच्यामुळे अजून ते गरम गरम असल्यामुळे तर खूपच चटके बसणार आहेत आपल्याला. हे बघा, आणि असे संकर शंकरपाळे केल्यानंतर खूप खुसखुशीत होतात, छान लागतात, मस्तच होतात ते शंकरपाळे. तुम्ही पण असे करून बघा नक्की, तुम्हालाही आवडतील. आणि जर असं वाटलं आपल्याला हे मिश्रण कमी पडते तर थोडंसं दूध टाकून आपण पीठ मळू शकतो. आणि दूध जरा गरम पाहिजे, थंड दुधात नाही मळायचं आहे. जर तुम्हाला असं वाटलंच मिश्रण आता आपल्याला कमी पडतंय, पीठ जास्त झाले. आणि काय होतं कधी कधी गव्हामुळे पण क कसे काही काही गहू कसे असतात क लवकर ऑब्झर्व करतात, त्याला जास्त लागतं त्या गव्हामुळे. त्याच्यामुळे मग जर तुम्हाला असं वाटत असेल हे मिश्रण आता कमी पडतंय, पीठ कोरडं वाटतंय, तर तुम्ही थोडंसं दूध गरम करून ते घालून पीठ मळू मळून घेऊ शकतात. मी पण असंच केलं आहे, थोडंसं दूध टाकून पीठ मळून घेतलेलं आहे. बघा, अशा प्रकारे आता हे मी पीठ मळून घेतले आणि अजिबात चिटकलेलं नाही आहे. बघा, आणि असं लेयर्स राहू द्यायचे, असं काय नाही तुम्ही बोलाल का असे का होत आहेत, पूर्ण पीठ नाही मळलं जाते, चांगले एकजीव नाही होते. मैद्याचे पण असेच होतात, त्याच्यामुळे अजिबात काही टेन्शन घेऊ नका, हे असंच होतं. बघा, आणि आपल्याला असे लेयर्सच आले पाहिजे शंकरपाळ्यांसाठी. बघू शकता तुम्ही. बघा, मी अशा प्रकारे आता हे पीठ मळून घेतलेलं आहे. बघा, आणि आपल्याला असं काय पिठाचा आपला गोळा तयार होतो तसा गोळा नाही करून घ्यायचा. आणि हे इथं मी आता दहा मिनटं झाकून ठेवणार आहे, दहा मिनटं रेस्टसाठी ठेवलेलं आहे. आता दहा मिनटं झालेले, आता मी ही लाटून घेते पारी याची. कोणाकडे पारी बोलतात, कोणाकडे आपण चपाती लाटतो तसं चपाती लाटून घेऊ असे बोलतात. आणि जाड ठेवायचे, पातळ बिलकुल नाही लाटायचे. पातळ जर लाटले तर शंकरपाळे तुमचे कडक होतील हां, पातळ नाही लाटायचं आहे, जाडच ठेवायची जरा. आणि याला असे तडे जातात, त्याच्यामुळे अजिबात काही टेन्शन घेऊ नका नका. बघा, आणि माझ्याकडे ही फिरकी आहे, पिझ्झाचं कटर नाही तर ही फिरकी थोडीशी वाकडी जात होते, म्हणून हे असे वाकडे थोडेसे शंकरपाळे येतात. तर तुम्ही बोलाल काय वाकडे तिकडे शंकरपाळे केले ताई, नाही, माझी ही फिरकी जरा लूज झालेली, ती क किती पण व्यवस्थित पकडली तरी ती वाकडी तिकडी होते. जर तुमच्याकडे पिझ्झा कट करायचा जर कटर असेल तर तुम्ही त्याच्याने पण कट करू शकता, सुरीने पण कट करू शकतात. पण माझ्याकडे शंकरपाळे करायची फिरकी होती म्हणून मी याच्यानेच करते, पण ती थोडीशी वाकडे होत आहेत. बघा तुम्ही असं. आणि तुम्हाला किती छोटा मोठा आकार पाहिजे ते तुमच्यावर आहे. बघू शकता तुम्ही. आता मी इथे शंकरपाळे कशा प्रकारे तयार करून घेते, खूप छान होतात. तुम्ही ही नक्कीच करून बघा रेसिपी. बघा आपले हे शंकरपाळे कशा प्रकारे आपण कापून घेतलेले आहेत. बघा, आणि मी किती जाड पारी ठेवलेली, असे लेयर्स पण दिसत आहेत आपले. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल शंकरपाळे विरघळत असेल तर पहिले आपण हे ते म्हणजे टेस्ट कशी करतो तसं करून बघायचं, टेस्ट घ्यायची आपण एक. तेल गरम झालं की थोडंसं एक शंकरपाळा टाकून बघायचं आहे, गर तेल गरम झालं की नाही आणि त्याच्यात विरघळतायत का ते बघायचं. जर असं वाटत असेल विरघळतायत तर थोडंसं पीठ टाकून आपण ते परत मळून घ्यायचं पीठ. बघा इथे माझं तेल गरम होतंय. तेल असं मंद गॅसवरच आणि हे शंकरपाळे तळून घ्यायचे, मग गॅसचा फ्लेम मोठी नाही करायची आहे. बघा इथे आपलं तेल गरम होतंय. पूर्ण तेल गरम होईपर्यंतच मी तुम्हाला व्हिडिओ दाखवते, व्हिडिओ पूर्ण स्किप नाही करत आहे. बघा आता हे पूर्ण तेल आपलं गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये बघा मी आता एकच शंकरपाळे टाकून पहिले चेक करते का तेल गरम झालंय की नाही, परत अजून ते विरघळते का तेलात. बघा इथे आपलं थोडंसं अजून तेल गरम नाही झालेलं आहे. हां, इथे आता आपलं हे तेल पूर्णपणे गरम झालेलं आहे. बघा तेल आपलं आता इथे पूर्णपणे गरम झालेलं आहे, त्याच्यामुळे आता शंकरपाळी पण विरघळली नाही. तर आपण आता संक सगळ्या शंकरपाळ्या तेलात टाकून तळून घेऊया आणि मंद गॅसवरच तळून घ्यायच्या आहेत, गॅस फास्ट नाही करायचा आहे. आणि अशा तेलाला बुडबुडे आले की समजायचं आपलं तेल गरम झालेलं आहे. हे बघा, आणि अशा जास्त पण कंटिन्यू हलवत राहायच्या नाही तर त्याचा चुरा पडतो. बघा असं थोडं लाल जर अशा कडक झाल्या ना थोड्याशा, मग तेव्हा आपण अशा हलवून घ्यायच्या आहेत, म्हणजे सेम प्रमाणातच दोन्ही बाजूंनी लालसर कलर होईल आणि छान तळल्या जातील. बघू शकता तुम्ही इथे बघा आपण कशा प्रकारे हे शंकरपाळे तळून घेतोय. आणि खूप सोपी रेसिपी, जास्त काहीच अवघड नाही याच्यात. बघा इथे आपले शंकरपाळे कशा प्रकारे तयार होत आहेत. हे बघा, आणि किती छान लेयर्स पडतायत त्याला. ह्या दिवाळीला तुम्ही नक्कीच करून बघा. आणि कसं असं छोटे छोटे चॅनल, अजून आमचा चॅनल खूप छोटा आहे, मी आत्ता सुरुवात केली आहे, तर तुम्ही असा जर आम्हाला सपोर्ट केला तर आम्ही पण नक्कीच पुढे जाऊ. आणि छान छान आम्हाला स-, हे तुमच्या सपोर्टची गरज आहे. आणि तुम्ही कमेंट बॉक्समध्ये हाईपचं बटन आहे तर त्याला त्याच्यावर क्लिक करा आणि त्याच्याने आम्हाला पॉईंट्स भेटतील. तर नक्कीच तुम्ही आम्हाला सपोर्ट करा, तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे, तुमच्यामुळेच आम्ही पुढे जाऊ. बघा आपले ग-, श-, शंकरपाळे आता कसे लालसर होत आलेले आहेत, मस्त छान असे तळले गेलेले आहेत. मंद गॅसवरच करायचे. अ, फ-, फास्ट गॅस केला की कसं पूर्णपणे जळून जातील आणि आतून कच्चेच राहतील. हे बघा किती छान आपले इथे शंकरपाळे तळून झालेले आहेत. आता इथे मी एका झाऱ्यामध्ये काढून घेते, म्हणजे तेल खाली नितरून जाईल त्याचं, बिलकुल तेल राहणार नाही आणि अजिबात शंकरपाळे तेलकट होत नाही. हां बघा किती छान असे आपले शंकरपाळे इथे तळून झालेले आहेत.
हा झाऱ्या छोटा असल्यामुळे त्याच्यात फक्त चार चार पाच पाचच शंकरपाळे येत आहेत, त्याच्यामुळे जास्त टाइमपास होतोय. बघा अशा प्रकारे छान आपले असे शंकरपाळे तळून झालेले आहेत. तुम्ही पण नक्कीच करून बघा अशी रेसिपी, तुम्हाला आवडेल. हे बघा आता इथे आपले शंकरपाळे तयार झालेले आहेत. तुम्ही ही रेसिपी नक्कीच ट्राय करून बघा, किती छान आणि खुसखुशीत झाल झालेत. लेअर पण बघा किती छान दिसत आहेत. हे बघा किती खुसखुशीत.